नमस्कार, मी सुवर्णा आपले Vrindavan Recipes & Vlogs या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. आता आहे दिवाळी आणि दिवाळीनिमित्त मी या ठिकाणी अगदी वेगळ्या युनिक अशा करंज्या ज्या आहेत त्या बनवलेल्या आहेत. तर या बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला गॅसवरती कढई गरम करून घ्यायची आहे. यामध्ये साधारण 2 चमचे इतकं तूप घालायचं आहे. तर चमचे जे आहेत ते मी छोटे 2 घेतलेले आहेत. जरी पळी तुम्हाला मोठी दिसत असेल तरी देखील छोटे चमच्याने आपण 2 चमचे इतकं तूप जे आहे ते घेतलेलं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बारीक कट केलेले ड्रायफ्रूट्स जे असतात ते घालायचे आहेत. तर माझ्याकडे या ठिकाणी काजू, बदाम आणि पिस्ते आहेत. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कमी जास्त यामध्ये करू शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये मनुके देखील घालू शकता. छान असे परतून झालेले आहेत. त्यानंतर आपण हे काढून घेऊया. खूप छान आणि सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि या दिवाळीला स्पेशल अशा करंज्या नक्की बनवा. आपला मागचा करंजीचा व्हिडिओ जो आहे तो सगळ्या महिलांना खूप आवडलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खोबरं घेतलेलं आहे. तर हे सुकं खोबरं आहे. सुकं खोबरं घेतल्यामुळं का होतं, करंज्या ज्या आहेत त्या जास्त दिवस टिकतात. या ठिकाणी तुम्ही ओलं खोबरं देखील वापरू शकता. जर तुम्हाला 2-3 दिवसातच करंज्या संपवायच्या असतील तर तुम्ही ओलं खोबऱ्याचा देखील या ठिकाणी वापर करू शकता. तर सुकं खोबरं जे आहे ते मी छान असं बारीक किसलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरमधून देखील बारीक काढून घेऊ शकता. असं व्यवस्थित असं छान परतून घ्यायचं आहे. याचा कलर जो आहे तो अगदी हलकासा बदललेला आहे, तुम्ही पाहू शकता. या पद्धतीमध्ये खोबरं जे आहे मंद गॅसवरती भाजायचं आहे आणि आता हे देखील आपण काढून घेऊया. सेम कढईमध्येच आपल्याला या ठिकाणी पाऊण वाटी इतका बारीक रवा जो आहे तो मी घेतलेला आहे. पाऊण वाटी रवा जो आहे तो छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे. रव्याचा कच्चेपणा जो असतो तो या ठिकाणी आपल्याला पूर्णपणे घालवायचा आहे.
तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही रवा टाकू शकता, तुम्हाला जर रवा आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल, परंतु रव्याने अगदी खुसखुशीत अशा या करंज्या ज्या आहेत त्या आपल्याला लागतात. जर तुम्ही पाहू शकता अगदी हलका ब्राऊन कलर रव्याचा झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये परतलेले जे ड्रायफ्रूट होते ते घालायचे आहेत. त्याचसोबत भाजलेलं खोबरं देखील घालून घ्यायचे. अगदी छान झटपट अशी होणारी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि हे व्यवस्थित गॅस बंद करून आपल्याला मिक्स करून घ्यायचे, कारण यातल्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या आपण छान अशा परतून घेतलेल्या आहेत, त्यामुळे या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर असं याचं स्ट्रक्चर जे आहे ते दिसत आहे. आणि आता आपल्याला हे थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. तर आपलं मिश्रण जे आहे ते थंड होते तोपर्यंत मी पाणी जे आहे ते कोमट करून घेतलेलं आहे. या ठिकाणी 2 वाट्या इतका मैदा मी घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार मैदा कमी जास्त करू शकता. 2 वाट्यांसाठी 2 चमचे इतका आपल्याला तूप जे आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही जर 3 वाट्या मैदा घेणार असाल तर 3 चमचे इतकं तूप घ्यायचं आहे. प्रमाण अगदी सोपं आहे. व्यवस्थित हे तूप जे आहे सर्व मैद्याला लावून घ्यायचं आहे आणि याचा छान असा ठोसर मुटका जो आहे तो या ठिकाणी बनतोय, तुम्ही पाहू शकता. अगदी परफेक्ट असा मुटका याचा तयार होत आहे. आणि पाणी जे आहे ते गरमच हवं आहे, कोमट म्हणजे अगदीच गार नको, हाताला सोसेल एवढं गरम असं छान पाणी पाहिजे. आणि छान हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसारच पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. आणि याची छान अशी कणिक जी आहे ती तयार करून घ्यायची आहे. कणिक अगदीच लूज नको, व्यवस्थित अशी घट्ट कणिक हवी आहे आपल्याला. आता आपण छान ही कणिक मळून घेऊया. मागच्या वेळेस देखील मी तुम्हाला करंजीचा व्हिडिओ जो आहे तो दाखवला होता. वेगळ्या पद्धतीच्या करंज्या आपण नवीन डिझाईनच्या बनवलेल्या होत्या त्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही सर्वांनी खूप छान असा प्रतिसाद त्या व्हिडिओस दिला होता, त्यामुळे मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे.
आजच्या देखील करंज्या ज्या आहेत त्या अगदी वेगळ्या डिझाईनच्या आहेत, खूप युनिक आहेत आणि बनवायला देखील अगदी सोप्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपली कणिक जी आहे ती अगदी व्यवस्थित अशी मळून झालेली आहे आणि याच पद्धतीमध्ये आपल्याला घट्ट अशी कणिक हवी आहे. कणिक मळती तोपर्यंत आपलं जे मिश्रण आहे ते अगदी छान असं थंड झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये आपल्याला बारीक केलेली साखर जी आहे म्हणजे पिठी साखर मिक्स करून घ्यायची आहे. आणि आवश्यकतेनुसारच वापरायची आहे. मी थोडीशी जास्त घेतलेली आहे कारण मला या ठिकाणी शंकरपाळी देखील करून घ्यायची आहे. तर जेवढी करंजीला हवी आहे तेवढी मी यामध्ये घातलेली आहे आणि तुम्ही मिश्रण पाहू शकता अगदी व्यवस्थित असं झालेलं आहे. आता आपण करंज्या ज्या आहेत त्या करून घेऊया. त्यासाठी मी थोडंसं तेलाचा हात लावलेला आहे आणि छान असं कणिक मऊ करून घेतलेली आहे. या पद्धतीने छोटे छोटे पेढे करून घ्यायचे आहेत आणि छान असा ह्याला लाटून घ्यायचा आहे, याची लाटी बनवायची आहे. अगदी व्यवस्थित अशी पातळ लाटी जी आहे ती आपण लाटून घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहताय या पद्धतीमध्ये एक लाटी जी आहे ती मी लाटून घेतलेली आहे साधारण पुरीच्या साईजमध्ये. त्यानंतर यामध्ये 1.5 चमचा इतकं ही जी खिरापत आहे किंवा आपण बाखर म्हणू शकतो ते भरून घ्यायचं आहे. आणि कडाणी व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचंय. आणि आता हे दुमडून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजू एकामेकाला व्यवस्थित अशा दाबून घ्यायच्यात. मध्यभागी थोडंसं दाबायचं आहे आणि पुढची जी लाटीचा पदर आहे तो आपण जसं मिरीची जशी घडी घालतो साडीच्या त्याच पद्धतीने घडी करून दाबून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी 3 अशा घड्या या साईडनी करून व्यवस्थित असं दाबून घेतलेलं आहे आणि 3 मिऱ्या इकडून दिसत आहेत तुम्हाला. याच पद्धतीने आता ही जी करंजी आहे ती पलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने तुम्ही पाहताय हा जो कोपरा आहे त्या ठिकाणी घडी घालायची आहे आणि असा दाबून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं दाबल्यानंतर पुन्हा एक घडी घालून घ्यायची आहे. जशी आपण साडीला मिऱ्या घालतो त्याच पद्धतीमध्ये याला मिऱ्या घालायच्या आहेत. आणि ही तिसरी मिरी या टाईपमध्ये अशी घालून व्यवस्थित असं हे दाबून घ्यायचं आहे. आणि जसा यस असतो ना त्या शेपमध्ये ही करंजी आपली तयार होते. याचा जो काठ आहे किंवा आपण याला शीर म्हणू शकतो, जी मध्यभागीची शीर आहे ती अगदी उठून दिसते, तुम्ही पाहताय. व्यवस्थित असं दाबून घ्यायचंय, म्हणजे तेलामध्ये काय होतं, ज्यावेळेस आपण करंजी सोडतो त्यावेळेस ते पदर सुटत नाही. तुम्हाला मी पुन्हा एकदा व्यवस्थित असं या ठिकाणी बनवून दाखवते. छोटासा पेढा घेतलेला आहे मी आणि याची छान अशी लाटी लाटून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित पातळ अशी लाटी लाटून घ्यायची आहे. साधारण आपण पुऱ्या जशा बनवतो त्या पद्धतीने तुम्ही पाहताय एवढी मी साईज याची बनवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1.5 चमचा प्रमाण मी सेमच ठेवलेला आहे. सगळ्या करंज्यांमध्ये मी जे आपलं मिश्रण आहे, बाखर आहे, खिरापत आहे ती अगदी सेमच भरलेली आहे. आणि यानंतर मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते. आणि यानंतर आपल्याला या साईडने पाणी लावून घ्यायचंय. पाणी लावल्यामुळं काय होतं, हे अगदी व्यवस्थित असं चिटकून बसतं, तेलामध्ये टाकल्यानंतर ते सुटत नाही. आणि या पद्धतीने अशी मिरी करून घ्यायची आहे, घडी घालून घ्यायची. तुम्ही पाहताय मागच्या साईडने आपण त्याला दुमडून घ्यायचंय आणि घडी घालून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि 3 मिऱ्या मी या साईडनी व्यवस्थित अशा करून घेतलेल्या आहेत. आता पलटून घ्यायची आहे करंजी आणि इकडचा पदर आहे ना तो पकडायचा आहे आणि या टाईपमध्ये घडी घालून घ्यायची आहे.
आणि दाबून घ्यायचं आहे. घडी घातल्यानंतर दाबायचं आहे. तुम्ही पुन्हा एकदा पाहू शकता, या टाईपमध्ये अशी घडी घालायची आहे आणि दाबून घ्यायचं आहे. 3 मिऱ्या आपण इकडून देखील घातलेल्या आहेत आणि व्यवस्थित असं दाबून घ्यायचे. संपूर्ण काठ जो आहे तो व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे. तेलामध्ये टाकल्यानंतर सुटायला नको त्यासाठी. तर तुम्ही याचा आकार पाहू शकता, डिझाईन पाहू शकता. अगदी सुंदर अशी ही करंजी जी आहे ती दिसत आहे. नवीन प्रकारच्या करंज्या मी यावेळेस बनवलेल्या आहेत. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही या प्रकारच्या करंज्या बनवल्या तर ते देखील मला सांगा. पुन्हा एकदा मी तुम्हाला या ठिकाणी थोडंसं समजून सांगत आहे. तर मी आता हातावरतीच करंजी भरून घेत आहे. तुम्ही साधारण 2-3 करंज्या केल्यानंतर अगदी सोप्या पद्धतीने झटपट अशा या करंज्या करू शकता. या टाईपमध्ये तुम्ही पाहताय, फक्त एकच बाजू पकडायची आहे आणि घडी घालून घ्यायची आणि दाबायचं आहे, बस. ह्याच्यामध्ये दुसरं कोणतंच काम नाही आहे. आणि व्यवस्थित असे काठ जे आहेत ते दाबून घ्यायचेत. इकडचा पदर नाही घ्यायचा, घेताना इकडच्याच साईडचा पदर घ्यायचा आहे उजव्या हाताचा, आणि तो अशा पद्धतीने मागच्या बाजूला घडी घालून घ्यायची आहे आणि दाबून घ्यायचा आहे. आणि संपूर्ण करंजीची ही काट आहे किंवा जी शीर आहे ती दाबून घ्यायची आहे. अगदी सुंदर अशा या करंज्या तयार होतात. दिसतात ना अगदी छान. मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला या करंज्या कशा वाटल्या. आता आहे ते म्हणजे तळण्यासाठीची प्रोसेस. तर मी त्यासाठी तेल जे आहे ते गरम करायला ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित असं कडक झाल्यानंतर यामध्ये आपल्याला करंज्या ज्या आहेत त्या सोडायच्या आहेत. आणि करंजी काढण्यासाठी मी एका परातीमध्ये टिश्यू पेपर ठेवलेले आहेत आणि त्यावरती मी या करंज्या ज्या आहेत त्या काढून घेणार आहेत. व्यवस्थित असे दोन्ही बाजूनी छान सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला या करंज्या तळून घ्यायच्या आहेत.
तर तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असे सोनेरी रंग येईपर्यंत मी या करंज्या ज्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत. अगदी छान असा रंग याला आलेला आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते. तुम्ही पाहताय ही करंजी अगदी छान अशी खुसखुशीत लागते खायला. तर तुम्ही नक्की या प्रकारच्या करंज्या यावेळेस दिवाळीमध्ये करून पहा. घरामध्ये सगळ्यांना या करंज्या खूप आवडणार आहेत. व्यवस्थित उलटपुलट करून या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Vrindavan recipes and blogs. Thanks for watching.